दीदी बाय.
रोल का? अ, सर, दोन वर्षानंतर पुणेकरांना इंटरनॅशनल मॅरेथॉनमध्ये धावण्याची संधी मिळत आहे. आपण या स्पर्धेचा फ्लॅग ऑफ केला आहे आणि पहिल्यांदा मॅरेथॉन ही मध्यरात्री आयोजित करण्यात आली आहे. काय सांगाल याविषयी?
हे अत्यंत सगळ्यात पहिलं तर दोन वर्षानंतर मॅरेथॉन होते आहे, त्याबद्दल आयोगाचं मनापासून त्या ठिकाणी स्वागत, मनापासून त्यांचं कौतुक. कुठेतरी या कोरोनानंतर एक चांगलं श्वास घेण्यासाठी एक नवीन संधी प्राप्त झालेली आहे, त्याचा पूर्ण उपयोग लोकांना एकत्र आणणं, लोकांना त्या ठिकाणी पुनश्च जुने दिवसामध्ये चाकुरीवर आणणं, त्या दृष्टिकोनातून आयोजन केलेलं आहे मॅरेथॉनचं. या राज्याचा क्रीडामंत्री नात्यानं श्री छाजेड साहेबांचं मनापासून कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. रात्री असो की दिवसा असो, एकदा जोश भरला म्हणजे जोश भरला आणि युवकांचा जोश पाहिल्यानंतर पुन्हा असं वाटतं की यार फिर से पुराने दिन लौट आ गए इसमें, असं मला काही हरकत नाही. आपणही पाहिलं तर रात्री बारा वाजतात आहे सर आणि ज्या पद्धतीनं मॅरेथॉनची पहिली खेप इथं गेले, मग त्याच्यामध्ये सगळ्याच वयोगटातले होते, कोणाच्या डोळ्यामध्ये झोप.